श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, आपण आजच्या व्हिडिओमधून ही माहिती बघणार आहोत की जपमाळ निवडताना कोणती काळजी घ्यावी, तसेच जपमाळ ही कोणत्या प्रकारची निवडावी आणि माळेमध्ये मण्यांची संख्या किती असावी, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. माळेचा जप. माळेचा जप ईश्वराला प्रार्थना करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्याचपैकी एक पद्धत म्हणजे देवाचं नाव घेऊन माळे जप आहे. ही माळेचा जप करायची पद्धत ही खूप जुनी आहे. माळेचा जप केल्याने माणसांचे चित्त लगेच एकाग्र होते आणि माणूस हा ईश्वर भक्तीत हा तल्लीन होतो. आपल्या धर्मशास्त्रात माळेचा जप करण्याचे खूप सारे नियम सांगितले आहेत. ते नियम कोणते आहेत याविषयीची माहितीही आपण बघणार आहोत. खूप पूर्वीपासून माळेचा जप करणे ही उपासना पद्धतीचा अविभाज्य भाग आहे. जप म्हणजेच पुनरावृत्ती होय. जप करण्यासाठी आपल्याकडे माळ असणं गरजेचं आहे. नामजप करताना माळ मोजण्यासाठी उपयुक्त असतेच, पण त्याचबरोबर माळेत एक अनोखं देवत्वसुद्धा आहे. माळेचा जप करताना कोणती खबरदारी घ्यावी, नेमकी कोणती माळ जपण्यासाठी घ्यावी, ही माहिती बघणार आहोत. तर ताईंनो, जप करण्यासाठी नेमकी कोणती माळ निवडायची? तर माळेचे ना अनेक प्रकार आहेत. रुद्राक्ष माळ, तुळशी माळ, वैजयंती माळ, स्फटिक माळ, मोत्यांची माळ किंवा रत्नांची माळ असे माळांचे खूप सारे प्रकार आहेत. तर त्याच्यापैकी रुद्राक्षाची माळ ही जपासाठी सर्वोत्तम आहे, कारण या रुद्राक्षाच्या माळेची थेट संबंध रुद्राशी म्हणजेच भगवान शिवांसोबत आहे. माळेमध्ये मण्यांची संख्या किती असावी? तर माळेमध्ये मण्यांची संख्या ही कमीत कमी 27 किंवा जास्तीत जास्त 108 असावी. प्रत्येक मण्यानंतर एक गाठ असणं गरजेचं आहे. आपण करत असलेल्या मंत्रोच्चारांची संख्या मोजता यावी आणि नामजप करताना कोणतीही चूक होऊ नये म्हणून माळेत मण्यांच्या संख्येला खूप जास्त महत्त्व आहे. माळेमध्ये 108 मणी असतात. याचं महत्त्व असं आहे की ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्र आहेत आणि प्रत्येक नक्षत्रात 4 चरण आहेत. त्यांची संख्या 108 वर येते. जो पवित्र क्रमांक आहे तो 108 मणी असण्याचे दुसरे महत्त्व असे आहे की विश्वाची 12 भागांमध्ये विभागणी झाली आहे. अशा प्रकारे 12 राशी आणि 9 ग्रहांचा गुणाकार 108 वर येतो. म्हणजेच 108 हा अंक अतिशय शुभ आणि दैवी आहे. तर ताईंनो, माळ जपताना मेरू पार करू नये. तर मेरू का पार करू नये? तर माळेच्या वरच्या भागात फुलासारखा आकार असतो, त्याला मेरू म्हणतात. त्याला विशेष असं महत्त्व आहे.
माळाच्या जपाची मोजणी ही मेरूपासून सुरू होते आणि पुन्हा मेरूवर आल्यानंतर थांबवावी लागते. म्हणजेच 108चे चक्र पूर्ण झाले आहे. मेरू कपाळावर लावा, ते ब्रह्मदेवाचे रूप आहेत. त्याच्यामुळे मेरूचे विश्वात सर्वोच्च असं स्थान आहे. जपमाळ जपताना मेरू हा ओलांडू नका आणि जपमाळ पूर्ण झाल्यानंतर आपल्या प्रमुख देवतेंचं स्मरण करा. तर ताईंनो, माळ जपताना काय काळजी घ्यायची आहे तुम्हाला? तर जेव्हा तुम्ही माळ जपता तेव्हा माळ कापडाने झाकून घ्यायची, जेणेकरून फिरणाऱ्या माळ कोणाला दिसू नये. याशिवाय तुम्ही गोमुखीही वापर करू शकता. माळ जपताना मंत्राचा जप खूप लवकर किंवा खूप हळू करू नका. माळेचा जप करताना तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवा. माळेचा जप करताना नेहमी आसनावर बसून माळेचा जप करा. माळेचा जप करताना आसनावर बसा, कारण आपला जमिनीला सरळ स्पर्श होता कामा नये. माळेचा जप करण्यापूर्वी हातात माळ घेऊन प्रार्थना करा, जेणेकरून केलेला जप हा सफल होईल. माळ ही नेहमी आपलीच असावी. दुसऱ्यांच्या माळेवरती जप करू नका. दुसऱ्याची जपमाळ ही कधीही वापरू नका. ज्या माळाने तुम्ही मंत्राचा जप करणार आहात ती माळ गळ्यात कधीच घालू नका. नामजप करताना भगवंत रूप, लीला आणि धाम या चार नावांपैकी कोणत्याही एका नावाचं चिंतन करा. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करा. त्याच्यानंतर डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नका. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात कधीच धारण करू नका. माळेवरती जप करताना मण्यांचा आवाज करू नका. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवा. शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या सहाय्याने जप करा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. अंगठ्याच्या सहाय्याने जप केल्यानंतर मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केल्यानंतर शत्रुनाश होतो. मध्यमेने जप केल्यानंतर धनप्राप्ती होते. तसेच अनामिकेने जप केल्यानंतर शांती प्राप्त होते आणि करांगुलीने जप केल्यानंतर सुंदरता प्राप्त होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नका. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यायचं. मधल्या बोटाच्या मधल्या घेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणं. या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.